ही अशी एंट्रन्स आहे इथे.
Very nice. बघा बघा, हे दाखवा फुलं बघा, हे बघा. फक्त बोलायचं बस, फक्त बोलायचं
चला आता चाली करा.
बघाय मला मी दाखवत होतो.
बस बस. चला चला.
आम्ही थांबलो आहे तिथे सानिका हॉटेल. आमचे मावळे चाललेले आहेत सगळे येतात.
एक छोटा मावळा.
छोटा मावळा पण आहे.
आई आणि मम्मी पुढे पुढे चालतायत, ते आमचे टुरिस्ट गाईड आहेत बहुतेक.
आम्ही चालू पहिल्यांदा तुमच्याकडे.
आणि हे बघा किती मस्त.
हॅलो एव्हरीवन, सो स्वागत आहे तुमचं आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये. आणि आज आहे डे थ्री, कारण आज आम्ही जाणार आहोत इथून उत्तमच्या घरापासून म्हणजे कणकवलीपासून गणपतीपुळेला. सो या व्लॉगमध्ये आम्ही कव्हर करणार आहोत की आमची गणपतीपुळेची जर्नी, टोटल जर्नी, आणि गणपतीपुळेला आम्ही कोणत्या हॉटेलमध्ये राहणार आहोत ते आम्ही तुम्हाला चेक इन करून दाखवणार आहोत, कारण खूप सुंदर हॉटेल आहे. आणि त्याच्या आधी आम्ही एक दोन पॉईंट्सला पण भेट देणार आहोत, म्हणजे एक मे बी kunkeshwar mandir असेल आणि अजून कोणता तरी. सो या दोन पॉईंट्सना आम्ही ट्राय करू भेट द्यायला, कारण आता आम्ही इथून निघतो किती वाजता त्याच्यावरती डिपेंड आहे, कारण दोन वाजता तिथे चेक इन. आता आम्ही निघालो उत्तमच्या घरून, सगळे बाय बाय करायला थांबलेत आता. काका मावशी थांबतात, त्यांना तेजू बोलतात की मावशीने थांबलं पाहिजे.
चला. मावशी आपल्याकडे नॉनव्हेज खायला चुकले मावशी ना.
कोण?
मावशी.
हा,
आणि काय आलीच नाही.
आणि इकडे विवान बसला
हे रविवारला दिलं पियाला.
आणि उत्तम आता जाणार ऑफिसला.
चला.
आज ऑफिस आहे.
सो चला, मजा आली, सगळे एन्जॉय केला.
हा सगळ्यांचा एक फोटो घे.
सगळ्यांचा एक फोटो काढतो आता आम्ही, तुम्हाला दिसेल आता एक फोटो.
आता आपण कुठे जायचं? जय जय बाप्पा करायला.
बीचला कुठल्या तरी जायचं.
हा जय जय बाप्पा. हा कसं करतात बाप्पा? कर बाप्पा करतो ना बाप्पा.
हो, आता आम्ही निघालो आहोत, ऑन the vetch आहोत आणि चाललो आहोत आम्ही आता कुणकेश्वर टेम्पलला, कारण लास्ट टाइम मी आणि आई आणि सचिन गेलो होतो.
ते त्यांना ते त्या दिवशी एक ह्याच्यात ठेवलंय ते फ्रीज मध्ये ना ठेवलं, कशात ठेवलं ते? ते नाही
तर आता मम्मी पप्पा आणि रेखा तिघांना पण जायचं आणि विवानला पण होऊन जाईल,
आहे ना, आहे आहे. नाही, एक आ- आईने आणलेलं.
एक आहे ना छोटी
कारण खूप छान मंदिर आहे. आम्ही लास्ट टाइम एक्सपिरियन्स घेतलेला आहे तो, आणि बोललो आता या रोडने चाललो तर परत कधी येणार डाऊटफुल आहे, म्हणून आता करून घेऊया लगेच.
ते ना आता मी लग्नाला फ्रूट आणली, दोन लिटर अशीच पडली फ्रीज मध्ये ठेवली टाकून.
सो आता आम्ही चाललो आहोत आचरा रोडने, कणकवली, आचरा आणि कुणकेश्वर.
आली ना ते ओतून आणली. पेरू बिरूच असं थोडा
तिथून पुढे आम्ही ratnagiriला जाऊ, कारण आमचं ऑलमोस्ट चेक इन टाइम दोन वाजताच आहे, थोडा टाइमच लागेल. मग आम्ही हा पॉईंट करून नंतर लंच करून मग चेक इन करू, आणि मग आज छोटासा कुठेतरी आसपासचा पॉईंट हॉटेलच्या जवळचाच करू. सो चला तुम्हाला दाखवतो हा रोड. आणि रोड छान आहे, मध्ये मध्ये छोटे छोटे पॅचेस आहेत जिथे थोडंसं काम चालू आहे, बाकी रोड मस्त आहे.
हे बघा, हे जे सफेद फुल आहे ना ते स्पेशली शंकरावरती घालतो, त्याचं महत्व बघा इथे दिलंय ते.
आणि हे झाड कितीला?
त्याचं एक साइड शिवपिंडी आणि एक साइड नागफणी सारखं दिसतं.
माहिती आहे त्याच्यावर त्या पुलाची.
सो जस्ट पोहोचलो आता आम्ही कुणकेश्वर मंदिराच्या इथे आणि जस्ट गाडी पण पार्क केली. फिफ्टी रुपीज पार्किंग आहे. ऑलरेडी आम्ही मी येऊन गेलो जसं मी आधी बोललेलो. आता मम्मी पप्पांचा एक्सपिरियन्स आहे, तर इथे चप्पल काढून घेतो आणि इकडे फोटोशूट चालू झालं. आले आले फोटोशूट, फुल पडलं फोटो. ही अशी एंट्रन्स आहे इथे, तुम्ही बघितलं ऑलरेडी असं काय. आणि आता इथे रेखा, मम्मी, विवान फर्स्ट टाइम आणि पप्पा पण फर्स्ट टाइम. आई प- आई आम्ही पहिले होऊन गेले. हे कुणकेश्वरचा जर ब्लॉग बघितला नसेल याच्या आधीचा तर नक्की तो चेकआउट करा. मी तुम्हाला डिस्क्रिप्शन मध्ये लिंक देतो किंवा I button वरती त्याचं लिंक देतो. मी ऑलरेडी दोन वेळा फुल पाडलं.
हो, टिप्पणी द्यायची असते नुसती टिप्पणी.
या इकडे.
Very nice. बघा बघा, हे दाखवा फुलं बघा, हे बघा. फक्त बोलायचं बस, फक्त बोलायचं
चाली करा.
बघाय मला मी दाखवत होतो.
बस बस. चला चला चला.
चला बाबा.
हे बघा, आम्ही पोहोचलो मंदिराच्या गाभाऱ्यात. मस्त एकदम छान परिसर, गारवा आणि विमान चढतोय ते हळूहळू.
सो आता दर्शन झालेलं आहे आमचं आणि आता फोटोशूट करत आहेत सगळे आणि विमान इथे खातोय. आता हा सीन बघा. आज ऊन आहे थोडा, ऊन असल्यामुळे जास्त गरम होत आहे इथे. <clears throat> Actually जर प्रिफरेबल टाइम असेल तर बिफोर टेन ए एम आणि संध्याकाळी चार साडेचार नंतर खूप छान व्ह्यू असतो, कारण सनसेट पण होतो या साईडला. इथे सनसेट पण मस्त दिसतो इथे. तर नक्की व्हिजिट करा जर तुम्हाला इकडे चान्स भेटला तर, कारण मला तर या मागच्या सात आठ महिन्यात दोनदा चान्स भेटला इकडे यायचा. आणि हे पंचमुखी शिवलिंग.
विवान एकटाच चालतो. विवान आता सगळीकडे एकटा फिरतो, त्याला जास्त गरज नाही पडत.
तर मग आमचं दर्शन मस्त झालेलं आहे. म्हणजे बिलकुल गर्दी नव्हती, पटापट दर्शन झालं छानपैकी एकदम. आणि छान वाटलं या मंदिरात येऊन. एकदम समुद्राच्या किनाऱ्यावरती आहे, खूप सुंदर. ऍक्च्युली आता थोडंसं ऊन असल्यामुळे तेवढा वारा नव्हता, पण तरी सुद्धा छान वाटत होतं. मस्त होता एक्सपिरियन्स. निखिल तर ऑलरेडी येऊन गेलेला आई आणि सचिन सोबत.
हम्म.
आमच्यासाठी फर्स्ट टाइम होतं, माझ्यासाठी, मम्मीसाठी आणि पप्पांसाठी.
हा दीदी.
खूप सुंदर मंदिर आहे.
तो आता आम्ही निघतच आहोत. आता आम्ही मी गाडी काढतो आणि जवळपासच कुठेतरी लंच करून घेतो, कारण ऑलमोस्ट आता दीड वाजले आणि अं, तिथून पुढे पावणे दोन तीन तासाचा डिस्टन्स आहे हॉटेलपर्यंत नेक्स्ट आपल्या रत्नागिरीच्या. सो चला स्टार्ट करूया जर्नी परत पुन्हा एकदा. आता आम्ही थांबलो आहोत लंचसाठी. सानिका लंच होम म्हणून एक जागा आहे, हॉटेल आहे, कुणकेश्वरच्या जवळच आहे. सो तिथे थांबलो आणि अं, सगळ्यांनी व्हेज नॉन व्हेज असं दोन्ही मिक्स आहे. रेखाने व्हेज घेतला, आई मम्मीने व्हेज घेतलं, मी आणि पप्पाने नॉन व्हेज. हे रेट कार्ड आहे मेनू, रेट बघू शकता तुम्ही. माझे पापलेट थाळी आलेली आहे. पापलेट बघा, टोमॅटोने झाकून ठेवले त्याला. बघा.
तर आता वाजले आहेत फोर फिफ्टी थ्री आणि आम्ही रत्नागिरीमध्ये एंटर केलं आहे. आता आम्ही सगळ्यात आधी रत्नदुर्ग किल्ला बघायला जातोय, मग तिथून मग हॉटेलला चेक इन करणार.
उदय सामंतचं ऑफिस, उदय सामंत.
हम्म?
हो, आता आम्ही पोहोचलेलो आहोत रत्नदुर्ग किल्ला. जसं आता रेखाने तुम्हाला ऑलरेडी सांगितलं असेल, रत्नदुर्ग किल्ल्याला आम्ही व्हिजिट करणार आहोत. आणि आता आम्ही पोहोचलो आहे, वाजलेले आहेत पाच. मी डायरेक्ट हॉटेललाच जाणार होतो, पण अं, बोललो परत जाऊन कोणता पॉईंट करण्यात काय अर्थ नाही, कारण पूर्ण अंधार पडलेला असणार तोपर्यंत. मग आता रत्नदुर्ग किल्ला आहे ऑन the way, so आता तिथे चाललो. इकडे बॅक साईडलाच आहे, इथून एंट्री. सो इथून जातो तुम्हाला व्ह्यू दाखवतो, परत रत्नदुर्ग किल्ल्याचे काही पॉइंट्स असतील तर ते दाखवतो. Let's go. हा रत्नदुर्ग किल्ल्याचा मॅप आहे आणि हा इतिहास तुम्ही पॉज करून वाचू शकता. सो अशी एंट्री आहे इथून. आमचे मावळे चाललेले आहेत सगळे येतात.
एक छोटा मावळा
छोटा मावळा पण आहे,
आणि मोठा मावळा गेला पुढे.
मोठे मावळे पुढे आहेत, लीड करतात.
वाव, चांगलं.
इथे त्यांच्या सूचना आहेत. इथेच गणपती बाप्पा आहेत एंट्रन्सला आणि इथे हनुमान, जय हनुमान. इथे माहिती दिली भगवती देवीची. हा मॅप हा मॅप आहे. तर केलं की राईट हँड साईडला इथे वरती जाण्यासाठी आहे किल्ल्यावरती, आणि इकडे भगवती मंदिर, देवी भगवती मंदिर, खूप मोठं मंदिर आहे. व्हिडिओमध्ये ऍक्च्युली छोटं वाटत असेल पण लाईव्ह खूप मोठं मंदिर आहे. आणि त्याचा परिसर बघा किती मोठा आहे. मी इथे कान्होजी आंग्रे, दर्या सारंग कान्होजी आंग्रे आरमार प्रमुख होते शिवाजी महाराजांच्या टाइम मध्ये. हे मंदिर आहे.
चढायला लागते.
आणि मंदिराच्या राईट हँड साईडने तुम्हाला दाखवतो किती मोठं मंदिर आहे बघा शेवटपर्यंत. इकडे तो कळस आहे आणि इकडे इथून जे चालू होतोय ते बघा एवढ्या लांबपर्यंत खूप मोठं मंदिर. बॅक साईडला पण दाखवतो. इकडे अशी थोडीशी जागा आहे पाठीमागे.
तो मंदिराच्या समोरूनच इथून स्टेअर्स आहेत असे चढायला वरती, मोठे मोठे आहेत. आणि व्ह्यू बघा, ती तिथे ratnagiri आहे पूर्ण. आणि अजून पुढे जाऊन बघूया आपण, कारण हे जे एंट्रन्स आहे इथून असं पुढे जायचं आहे. तर मी वाट बघतोय विवान, मम्मी, रेखा, रेखाच्या मम्मीची, पप्पा इथे बसलेत समोर. सो आता इथून जातो आणि चेक करूया आपण, तुम्हाला दाखवतो की कसे फोर्ट कसा आहे एक्झॅक्टली. यांचं दर्शन झालेलं आहे आता भगवती मातेचं. आता येतात आहेत वरती फोर्टवर.
मग मोठे आहेत पाहिजे पाहिजे.
इकडे इकडे
रत्नदुर्गावर आमचा रत्न,
चालू द्या, चालू दे.
विवान रत्न.
आई आणि मम्मी पुढे पुढे चालतायत, ते आमचे टुरिस्ट गाईड आहेत बहुतेक.
आम्ही चालू पहिल्यांदा तुमच्याकडे.
राईट साईड.
आणि हे बघा किती मस्त.
आणि हा इथे असा व्ह्यूइंग पॉइंट आहे, बसक्या बुरुज इथे लिहिलेलं आहे, बसक्या बुरुज. बुरुज आहे एक, इथून व्ह्यू बघा. इथून आलो पुढे बसक्या बुरुजच्या इथून आलो तर रेडे बुरुज आहे इथे, रेडे बुरुज, किल्ले रत्न बाले किल्ला बघा. आणि विमान बघा कसं चालतोय. इथून व्ह्यू पण खूप छान आहे आणि इकडून सनसेट पण दिसेल तुम्हाला. हे बघा सनसेट आणि हा व्ह्यू बघा.
त्याच्या डॅडाच्या फुल्लू इथे पकड. तसं सोडून नाही यायचं बाबू.
इथून लेफ्ट साईडला आलो तर अजून पुढे इकडे असे स्टेप्स आहेत पुढे या टाईपचं, आणि छोटे छोटे पॉइंट्स आहेत बुरुज टाईप.
आणि मिडल साईडला पूर्ण जंगल आहे, झाडी आहे खूप. आणि इथे केळीचे झाडं, केळीचं पान. आणि इकडे सगळे चालतातच, फुल एनर्जी. Ratnagiri मध्ये आल्याबद्दल स्वागत आहे सगळ्यांना.
आमच्या रत्नांना घेऊन आम्ही आलोय गिरीवर.
घनदाट जंगल आहे.
विवानची आणि डाडाची मस्ती चालली.
अगो, कुठे लावलं? कुठे लावलं? कोणी मारलं? कोणी मारलं?
मारायचं ना त्याच्यात कोणी मारलं.
कोणी मारलं? अम्माने मारलं. तो आता आम्ही रत्नदुर्ग किल्ला, हे बघा हा समोर, तिथून आता खाली आलो आहोत. आणि इथे शिवसृष्टी म्हणून त्यांनी एक प्रोजेक्ट केलेला आहे इथे लेफ्ट हँड साईडला, म्हणजे ऑन the vetch आहे. सो आता तिथे चाललो आम्ही. आणि ही जागा नऊ वाजेपर्यंत ओपन असते. तो किल्ला ॲक्च्युली सहापर्यंतच असतो ओपन. सो त्याच्यानंतर मग म्हणून आम्ही पहिला तो केला आणि आता मग रत्नदुर्ग शिवसृष्टीला चाललो इथे.